नाव सांगा, आपण कधी पहलगाममध्ये गेले होते, नेमकं काय घडले त्याची संपूर्ण माहिती सांगा.
माझं नाव प्रणय महादेव ठाकूर. आम्ही 21 तारखेला पहलगामला गेलो होतो आणि 21 तारखेला ओव्हरनाईट स्टे तिथेच केलं. त्यानंतर 22 तारखेला मिनी स्वित्झर्लंड करून तिथे आम्ही गेलो होतो. खाली तिथून खाली येताना अर्ध्या रस्त्यात पोचल्यावरच आम्हाला थोडासा माहिती मिळाली का थोडा काहीतरी झालं आहे वरती, लँडस्लाईड, झाडं वगैरे पडल्यात, असं काहीतरी झालं आहे. जे वरती चाललेली पब्लिक होती ती पण पूर्ण रिटर्न आली. तेव्हा जरा आम्हाला डाऊट आला. जेव्हा आम्ही रूमवर पोचलो तेव्हा आम्हाला ड्रायव्हरने येऊन सांगितलं की वरती अतिरेकी हल्ला झाला आहे. तेव्हा खरंच खूप भीतीचं माहोल होतं. ॲक्च्युली तेव्हा लगेच आम्ही बाहेर पण पडू शकत नव्हतो. आम्हाला असं वाटत होतं की आताच्या आता इथून निघावं आणि पहलगाम सोडून घरी यावं, पण सिच्युएशन बाहेर अशी होती की बाहेर निघू पण शकत नव्हतो. सो पूर्ण रात्र आम्ही हॉटेलमध्ये स्टे केला.
किती लोक होते तिथे?
रूममध्ये फक्त एकच फॅमिली होती. बाकी ज्यांनी त्यांनी पटापट एकदम लगेचच चेक इन करून, चेकआउट करून निघून गेले तिथून.
पहलगाम स्पॉटमध्ये किती लोक होते? पर्यटक
पहलगाम त्या स्पॉटवर, ओके, त्या स्पॉटवर मला वाटतं आहे 301 लोकं होती तिथे.
सुरक्षा व्यवस्था होती का तिथे?
नाही, काहीच सुरक्षा व्यवस्था काहीच नव्हती तिथे. एवढे पर्यटक असूनसुद्धा तिथे काहीच व्यवस्था नव्हती, सुरक्षा व्यवस्था नव्हती.
एक पण पोलीस वगैरे?
नाही नाही, कोणच नव्हतं तिथे.
आणि कोण मदत केली आपल्याला?
आम्हाला तिथे जे काश्मिरी मुस्लिम होते, आमचे ड्रायव्हर दानिशभाई, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप हेल्प केली. त्यांनी स्वतःच्या घरीसुद्धा आम्हाला नेलं आणि ते त्यांनी एवढंसुद्धा सांगितलं होतं की तुम्ही काहीच काळजी करू नका, काहीही नाही आपल्याला भेटलं का, कोणीही हेल्प नाही केली, मी स्वतः तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाईन, 7 दिवस तुम्हाला स्वतः माझ्या घरी ठेवेन, मी स्वतः तुम्हाला बाय रोड गाडीने मी स्वतः तुम्हाला सोडायला येईन, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्याच्यानंतर मनीषा ताईजींचा आम्हाला फोन आला, फडणवीस साहेबांच्या PNचा कॉल आला की तुम्हाला घाबरू नका, की आम्ही तुम्हाला आज या उद्यापर्यंत आम्ही तिथून काढू. तेव्हा आम्हाला खरंच खूप रिलीफ वाटलं आणि थोडं सेफ वाटायला लागलं की आता आता आपल्या माणसांचे आपल्याला फोन येत आहेत, सो आता आपण सेफ आहोत.
मनात काय होतं त्यावेळी?
मनात ॲक्च्युली काहीच नव्हतं चाललं, बस एवढंच चाललं होतं की कसं तरी तिथून निघावं बस. याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही सुचतच नव्हतं.
आम्ही तिथेच होतो जेव्हा हा अटॅक झाला. तिथून उतरत होतो खालती आणि हा अटॅक वरती झाला, तर आम्ही खूप घाबरलो होतो. आम्ही पूर्ण नाईट तिथेच काढली. आमचे जे हे बोलले ड्रायव्हर जे होते दानिशभाई, ते खूपच चांगले होते. त्यांची फॅमिलीही खूप सपोर्टिव्ह होती. ते आम्हाला लवकरात लवकर तिथून घरी न्यायचा प्रयत्न करत होते, पण आम्ही प्रेफर केलं की त्याच दिवशी आम्ही निघत नाही, कारण ते अटॅक चालू आहेत बाहेर, आम्हाला ट्रॅव्हल करणं सेफ नव्हतं वाटत. तर आम्ही तिथेच राहिलो, ती स्टे तिथेच केला पूर्ण रात्र. घाबरलो होतो खूप. सकाळी लवकर निघालो. ते दानिशभाई आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले, खूप चांगला नाश्ता वगैरे दिला, तिथेच राहायला सांगत होते, पण आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलं. आम्ही इतके घाबरलेलो कारण आम्हाला फ्लाईट्स मिळत नव्हते. सर्व फ्लाईटचे रेट्स खूप हाय झाले होते. म्हणजे आम्ही येताना जर वन टाईम रेट एकाचं सिंगल पर पर्सन वन ट्रॅव्हलसाठी रेट 15,000च्या आसपास होता. तो रेट 20,000वर गेला, मग 25वर गेला, तर लास्टपर्यंत 50,000वर गेला. तरीही आम्ही बुक करायचे ट्राय केले फ्लाईट्स. 50-60 थाउजंडवर गेलेला, तरी आम्ही बुक करायचे ट्राय केले फ्लाईट्स, पण आमचे फ्लाईट्ससुद्धा बुक होत नव्हते. आम्हाला आमचे ते पायलट दादा आहेत, कुशल दादा, ते ट्राय करत होते. आमचे जे टूर्स ट्रॅव्हल्सवाले आहेत ते फ्लाईट बुक करून आम्हाला रिटर्न यायचं ट्राय करत होते. फ्लाईट बुक नव्हते होत आमचे. तर आम्हाला मग हॉटेलमध्ये चेक इन करायला लागलं. चेक इन केल्यावर मनीषाताईंचा आम्हाला कॉल आला आणि आम्हाला बोलले की आम्हाला ते सेफली आणतील रिटर्न. आमचे ड्रायव्हर आम्हाला सांगत होते जर फ्लाईट नाही मिळाली तर ते आम्हाला बाय रोड आणतील, पण घाबरायची गरज नाही. मनीषाताईंनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट दिला की ते आम्हाला बोलत राहिले की आम्ही घाबरायची गरज नाही, आम्ही त्यांना कधीही कॉल करू शकतो काही गरज लागली तर, आणि ते आम्हाला लवकरात लवकर इथून काढतील. त्याच्यानंतर मनोज सरांचा आम्हाला कॉल आला. ते तिथून आम्हाला त्यांनी पण सांगितलं की ते लवकरात लवकर काढतील. दरेकर साहेब आम्हाला तिथे भेटायला आले, त्यांनी आम्हाला तेच सांगत होते. त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी आम्हाला रात्री बोलवलं एअरपोर्टला. शिंदे साहेब, मनीषाताई, अजून देवेंद्र सर ह्यांना सर्वांना आमचे खूप मनापासून आभार का त्यांनी आम्हाला लवकरात लवकर तिथून काढून सुखरूप आमच्या घरी आणून दिलं.
मॅडम, स्पॉटवर आपण काय पाहिलं होतं?
स्पॉट एकदम त्यावेळेस सेफ वाटला आम्हाला, पण तिथे कोणी पोलीस सिक्युरिटी नव्हतं, पण खूप पब्लिक होती तिथे. आम्ही जेव्हा होतो तिथे काहीच नाही घडलं. आम्ही तिथून उतरत होतो तेव्हा वरती घडलं. आम्ही उतरलो नव्हतो कारण ते खूप उंचावर होतं. अर्ध्या रस्त्यात पण नसू तेव्हा ते घडलं असेल तिथे. आणि तिथे म्हणजे खूप पब्लिक होती. आम्हाला खूप वाईट वाटत होतं की आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा खूप छोटी छोटी मुलं वर चालली होती, तर त्यांच्यासोबत काही झालं नसावं, ते सर्व सुखरूप असावे आणि त्यांच्यासोबत झालं आहे त्यांच्यासाठी खरंच खूप वाईट वाटतं आहे आम्हाला.
मॅडम, व्हिडिओमध्ये पाहिलं की जायच्या वेळी गेट होतं, गेटवर काय चेकिंग वगैरे होतं का?
चेकिंग काहीच नव्हतं तिथे. तिकीट्स होते, अराऊंड 35 rupees per person ticket होते तिथे. ते तिकीट काढून फक्त एंट्री करायची होती, काही प्रकारची चेकिंग नव्हती तिथे. आम्हाला डायरेक्ट एंट्री दिली. आम्ही तिथे जाऊन म्हणजे खूप फोटोज काढले, खायला होतं तिथे.
सुरक्षा व्यवस्था
काय नव्हती सुरक्षा व्यवस्था, काहीच नव्हती तिथे, चेकिंग काहीच नव्हतं. उंचावर होतं भरपूर, घोड्यांवर जायला लागत होतं, पण तिथे असं कुठेच सुरक्षा व्यवस्था दिसली नाही. जेव्हा आम्ही उतरत होतो तेव्हा मिलिटरी कारवरती चालल्या होत्या.
स्थानिक लोकांची मदत भेटलं होतं का आपल्याला? स्थानिक लोकांनी मदत
लोकल गाईड, हो, ते लोकल गाईडमध्ये आम्हाला सर्व सपोर्ट करत होते आणि आमचे जे ड्रायव्हर होते, काश्मिरी मुस्लिम होते तिथले दानिशभाई, त्यांनीच खूप आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला व्यवस्थित हॉटेलवर पोहोचवलं, त्यांच्या घरी नेऊन नाश्ता दिला, मी जसं आधी सांगितलं, आणि एअरपोर्टपर्यंत शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला पोचवलं आणि एअरपोर्टवर पोचवून ते आमच्यासोबत थांबले होते जोपर्यंत आम्ही एअरपोर्टच्या आतमध्ये जात नाही. आम्ही एअरपोर्टच्या आतमध्ये गेलो तरी ते बाहेर थांबलेले आणि आम्हाला सांगितलं जसं आमचे बोर्डिंग पासेस आम्हाला मिळतील तसं आम्ही त्यांना मेसेज करायचा, तेव्हा ते तिथून जातील. तर आमचे बोर्डिंग पासेस भेटल्यावर आम्ही त्यांना मेसेज केला, त्यांनी आम्हाला सेफ जर्नी मेसेज टाकला आणि ते तिथून निघाले.
मनात काय चाललं होतं त्यावेळी?
खूप घाबरलो होतो, कधी घरी येतो असं झालेलं. आमच्या घरच्यांचे व्हिडिओ कॉल येत होते आम्हाला, रडत होते. माझी मम्मी खूप रडत होती, माझे सासू खूप रडत होते, ते खूप घाबरले होते. तर आम्हालाही त्यांची खूप आठवण येत होती. आम्हाला असं झालेलं आम्ही कधी त्यांच्यापर्यंत पोचतो.
आता कसं फिलिंग करतात?
घरी आलो तर खूप रिलीफ वाटतोय की फायनली आम्ही मुंबईला आलो. जे फ्लाईटमध्ये बसलो तरी आम्हाला असं वाटत होतं की एकदाचे कधी पोचतो आम्ही. पोचलो, आमच्या फॅमिलीला बघितलं, आमच्या फॅमिलीला आम्ही तिथे जे नव्हते ते त्यांना इन्फॉर्म केलं की आम्ही पोचलो इथे, तेव्हा आम्हाला खूप बरं वाटलं. घरी आलो, खूप रिलीफ वाटतंय आता की आम्ही सेफली घरी आलो आहे. सर्व आभार मनीषाताईंना आम्ही देतोय की त्यांनी आम्हाला वेळेवर घरी आणलं.